गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ट्रिक शिकणार आहोत, ट्रिक किंवा क्लुप्ती. ठीक आहे, त्याच्या मागे लॉजिक आहे, पण त्याही पेक्षा ती वेगाने करता येणारी ट्रिक आहे. म्हणून मी पहिल्यांदाच असं नाव वापरलं की सेकंदात वर्ग काढू. ठीक आहे, सेकंदात वर्ग काढू. ज्या आज तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, आपण विद्यार्थ्यांना उपयोगी पडतील असे आपल्या चॅनलवर ज्या दिवशी हा व्हिडिओ पोस्ट होत आहे तोपर्यंत 400 पेक्षा अधिक व्हिडिओ तयार केलेले आहेत. विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपला मदत होईल असे 400 पेक्षा अधिक व्हिडिओ तयार केलेले आहेत आपण. ठीक आहे, नवोदय परीक्षेसाठी आणि इतर सर्वच परीक्षांना फायदेशीर आणि नियमितपणे आपल्या चॅनलवर 2 व्हिडिओ रोज येतात. ठीक आहे, आता तो मुद्दा आपण बाजूला ठेवू. बघा काय होतंय, वेगवेगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला वर्ग वापरावे लागतात, आपल्याला सगळ्यांना वापरावे लागतात. मोठ्या ह्याच्यामध्ये मोठं काम करत असताना प्रत्येकाला वर्ग लागतो, पण मग दरवेळी कॅल्क्युलेटर मोबाईल असतोच असं नाही. आज आपण हा पहिला भाग बघणार आहोत ज्याच्यामध्ये एकक स्थानी शून्य असताना, एकक स्थानी शून्य असताना वर्ग काढायचा. त्याच्यानंतर दुसरा भाग बघणार आहोत जेव्हा एकक स्थानी 5 असेल त्यावेळी वर्ग कसा काढायचा, आणि तिसरा भाग असेल ज्याच्यामध्ये सगळ्या संख्यांचे वर्ग कसे काढायचे. 3 भागात 3 ट्रिक सांगणार आहे, आणि जर त्याचा वेळ कमी झाला तर एकत्रित करून त्याचा एक भागही देणार आहे तुम्हाला. ठीक आहे, येते पहिल्या घटकापासून सुरुवात करू. एकक स्थानी संख्येच्या एकक स्थानी, संख्येच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर वर्ग कसा काढायचा, शून्य असेल तर, ठीक आहे, वर्ग. ओके, आता मी इकडं 1 ते 10 पर्यंतचे वर्ग लिहिलेले आहेत. ट्रिक खूप सोपी आहे, ह्याच्यानंतर तुम्हाला अजिबात अडचण राहणार नाही वर्ग काढायला. खूप सोपी ट्रिक आहे. तुमचे 10 पर्यंतचे वर्ग पाठ असले की झालं, केवढी मोठी संख्या असेल तरी तुम्हाला वर्ग काढता येतो. बघा कसा, आपण आता 10चा वर्ग काढू. 10चा वर्ग, 10 ही संख्या का घेतली, तिच्या एकक स्थानी काय आहे, 0 आहे. ठीक आहे, हिचा वर्ग कसा काढायचा बारकाईने लक्ष द्या, पुन्हा कधीही विसरणार नाहीत. हे ट्रिक असल्यामुळे जास्त लॉजिक सांगत नाही, सरळ ट्रिक सांगतो. हा जो 0 आहे हा इथं याचा वर्ग असल्यामुळे याचे 2 शून्य द्या. ठीक आहे, आणि या 1चा वर्ग काय आहे बघा, 1 या संख्येचा वर्ग काय आहे, एकच, हा इथं मांडून द्या. बघा झालाय का 10चा वर्ग, हा तुमच्या 10चा वर्ग अशा पद्धतीने निघाला. ओके, म्हणजे याची ट्रिक होती, आपण काय केलं, हा जो एकक स्थानचा 0 आहे ह्याच्या बदल्यात म्हणा किंवा याच्यासाठी आपण इथं 2 शून्य दिले आणि 1चा वर्ग काढून तिथं ठेवला. ठीक आहे, पुढचा आता 20चा वर्ग काढून बघू.
20चा वर्ग काढायचा. काय करायचं आपल्याला? हा जो एकक स्थानी 0 आहे याचा अर्थ आता ही ट्रिक आपल्याला इथेही वापरता येईल. कशी वापरणार? या एकक स्थानी 0 असल्यामुळे इथं 2 द्या आणि या 4चा जो वर्ग आहे, 4चा वर्ग किती? 4चा वर्ग किती इथं लिहिलेला आहे आपण. 2चा वर्ग, 2चा वर्ग काढायचा आपल्याला. 2चा वर्ग किती येतो? 2चा वर्ग 4. ओके, 2चा वर्ग 4. आता तुम्ही कॅल्क्युलेटरवरही जर केलं, कॅल्क्युलेटरवर सुद्धा जरी केलं तुम्ही 20 गुणिले 20 तरीही तुम्हाला एवढंच उत्तर येणार आहे. कॅल्क्युलेटर असेल तर करून बघा. हा 0, हा 0, 2 0 दिले 4 आले. हाच वर्ग येतोय. येते लक्षात ट्रिक? Very good. चला पुढचा आपण आता 30चा वर्ग काढू. तुमच्याकडे वही आणि पेन असेल असं गृहीत धरतो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वर्ग काढायचा आहे. 30चा वर्ग काय करायचा आहे? ह्या 0 असल्यामुळे इथं 2 0 द्या, दिले, इथंही दिले. आता ह्या 3चा वर्ग करा. 3चा वर्ग किती आहे? 9. झाला तुमचा 30चा वर्ग. ओके, एकदम सिंपल ट्रिक आहे. त्याच्यानंतर 40चा वर्ग. आता माझ्याही पेक्षा वेगात तुम्ही काढू शकाल, समजून सांगाल. या 0 असल्याच्या बदल्यात म्हणतो, शून्यासाठी इथं 2 0 दिले, ह्याचा वर्ग असल्यामुळे 4चा वर्ग किती? 16. हा तुमचा 40चा वर्ग आहे, 1600. एवढंच कॅल्क्युलेटर असेल तर करून बघा, तेवढंच उत्तर आहे. आपल्याला फक्त ह्या 10 पर्यंतच्या वर्गांची गरज होती. पुढे 50चा वर्ग, 50चा वर्ग ह्याच्यासाठी 2 0 द्या. ह्याचा वापरही मी चौथ्या भागात सांगणार आहे. वर्गाची गणित असतील त्याच्यात किती उपयुक्त आणि कसं करता येतं त्याची ट्रिक सांगेल. बघा 5चा वर्ग किती आहे? 25. येतोय का? 5चाही वर्ग केला आपण, तो इथं लिहिला. 4चा वर्ग केला तो इथं लिहिला. 3चा वर्ग केला तो इथं लिहिला. 2चा वर्ग केला इथं लिहिला. अशा पद्धतीने आधी या शून्याच्या बदल्यात हे 2 लिहिले होते आणि नंतर याचा वर्ग केला. ठीक आहे. आता आपण 60चा वर्ग करू. आता जमेल का मला सांगा? 60चा वर्ग काही अडचण येईल? नाही येणार. ओके, 0 तसेच. 6चा वर्ग किती? ह्या 6चा वर्ग करा. 6चा वर्ग बरोबर 36, हे इथं दिलं आहे. ओके, हा तुमचा 60चा वर्ग आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 70चा वर्ग, 70चा वर्ग. आता एखाद्या गणितात तुम्हाला 70 गुणिले 70 करायचे असतात, तिथं तुम्ही सरळ वापरू शकता 70. काय करणार? ह्याच्यासाठी 2 0 देऊन टाका, याचा वर्ग तिथे लिहिला आणि 7चा वर्ग करा. 7चा वर्ग 49. हा तुमचा 70चा वर्ग आहे. ओके, 80चा वर्ग, काय आहे 80चा वर्ग? आता माझ्यापेक्षा वेगात तुम्ही काढू शकाल, काढा. 8चा वर्ग 64, हा तुमचा 80चा वर्ग आहे. 9चा वर्ग बघा, 90चा वर्ग काढायचा आहे. 90चा वर्ग काढायचा, 2 शून्य देऊन टाका आणि 9चा वर्ग करा. 9चा वर्ग आहे 81, हा इथे आहे. हा तुमचा 8100, एवढंच कॅल्क्युलेटर करा, 90 गुणिले 90 एवढंच उत्तर येतं. इतकी साधी ट्रिक आहे. 10चा वर्ग काढू, 10चा वर्ग काढा, ह्याच्या अर्थी 2 शून्य देऊन टाका ह्याच्यासाठीचे, झालं. त्याच्यानंतर 10 किती उरलाय, आता इथं किती आहे, 100चा काढायचा आपल्याला. ओके, ह्या शून्याच्या बदल्यात दिला. त्याच्यानंतर 10चा वर्ग किती आहे, 10चा वर्ग आहे 100, ते 100 इथं देऊन टाका. किती झाले बघा बरं, 10,000. किती झाले, 10,000. हा झाला तुमचा 10चा वर्ग. आलंय लक्षात? आता ह्याच्यानंतर तुम्हाला अडचण राहील का, अडचण राहील का वर्ग काढण्याची? ह्याच्यात तरी नाही. आणखी एक दोन वर्ग आपण काढून बघू. चला आता फक्त एकदा ती ट्रिक रिवाइज करू आपण आणि त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यात बघू. ठीक आहे, बघा आपल्याला 10चा वर्ग काढायचा होता. आपण काय केलं, ह्या जे शून्य होते ह्याच्यासाठी इथं 2 शून्य दिले. त्याच्यानंतर हा जो 1 आहे ना, या 1चा वर्ग केला आपण. काय पाहिला, 1चा वर्ग, 1चा वर्ग 1 हा इथं दिला. झाला तुमचा 10चा वर्ग 100. पुढे 20चा वर्ग, आता 20चा वर्ग होता, हा जो शून्य होता हा शून्य, ह्याचा वर्ग आधी इथं 2 संख्या मांडून दिल्या, 2 शून्य मांडले. त्याच्यानंतर या 2चा वर्ग केला आपण, 2चा वर्ग किती, 4, तो इथं मांडला, हा झाला तुमचा 20चा वर्ग 400, बरोबर. त्याच्यानंतर 30चा वर्ग करायचा होता आपल्याला. थोडीशी रिवाइज करतोय आपण, म्हणजे परत विस्मरणात जाणार नाही. ह्या शून्याच्या साठी 2 शून्य, शून्याचा वर्ग केला, 2 शून्य मांडले. त्याच्यानंतर 3चा वर्ग केला आणि तो इथं लिहिला, झाले 900. हा झाला तुमचा 30चा वर्ग. ओके, त्याच्यानंतर 40चा वर्ग, 40चा वर्ग करायचा होता. बघा बरं 40चा वर्ग काय आहे, या शून्याचे 2 शून्य इथं मांडले आणि 4चा वर्ग करा, 4चा वर्ग 16, हा झाला 40चा वर्ग 1600 किंवा 1600. ओके, त्याच्यानंतर 50चा वर्ग, 50चा वर्ग आहे, त्याचे हे 2 शून्य इथं दिले आणि 5चा वर्ग, 5चा वर्ग 25, ते काय तिथं दिलाय, तुमचा झाला 2500. किती झाला, किती आला वर्ग, 2500. ओके, पुढे 6चा वर्ग, 60चा वर्ग. ठीक आहे, 60 ही संख्या तुम्हाला गुणाकाराच्या स्वरूपात दिली, तिचा वर्ग काढायला लावला, अगदी सोपा आहे, आपण ट्रिक लक्षात घेतली. हे 2 शून्य इथं मांडलेत आणि त्याच्यानंतर 6चा वर्ग केला 3600. किती झाला, 6चा वर्ग 3600. ओके, आता आपण 70चा वर्ग बघत आहोत. 70च्या वर्गाची ट्रिक तशीच खूप सोपी. ह्या 2 शून्याच्या साठी 2 शून्य दिले, शून्याचा वर्ग 2 शून्य आपण इथं मांडले. 7चा वर्ग केला 49, 4900 हा तुमच्या 70चा वर्ग आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत लक्षात आलं 100चं. 110चा वर्ग काढून बघू, त्याच्याही एकक स्थानी शून्य आहे की नाही. आपण काय म्हणले, एकक स्थानी जिथं शून्य असेल त्याचे वर्ग काढत आहोत आपण. ह्याच्या एकक स्थानी शून्य आहे, 110चा वर्ग काय करणार, हा इथं 2 शून्य दिले, झालं. आता तुमच्याकडे राहिला 11, 11चा वर्ग इथं दिलेला आहे 121. हा तिसऱ्या टप्प्यात मी तुम्हाला ते कसं काढायचं ते पण सांगणार आहे. ओके, सध्या ही एककाचा वर्ग शून्य असलेल्या संख्येचा वर्ग काढण्यासाठीची ट्रिक आहे, ते आपण समजून घेऊ. 11चा वर्ग 121 हा मांडला, हा झाला तुमचा 1100चा, म्हणजे 110चा वर्ग आता आपण काढला, बरोबर. 121 किती झाले बघा बरं, 12100. त्याच्यानंतर 120चा वर्ग, 120चा वर्ग काढून बघा, हा शून्य आहे एकक स्थानी म्हणून ती ट्रिक लागू पडते. मग इथे याचे 2 शून्य देऊन टाका, हा राहिला 12, 12चा वर्ग करा 144, 144 लिहून झाला, म्हणजे काय झालं 14400. अशाच पद्धतीने तुम्ही कितीही वर्ग आता जिथं शून्य असेल एकक स्थानी ते काढू शकाल. ठीक आहे, ह्याच्यात काही अडचण वाटलीच तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि ही ट्रिक तुम्ही विद्यार्थी म्हणून, शिक्षक म्हणून, बंधू भगिनी किंवा कोणी ज्येष्ठ असाल त्यांना आवडली असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, आता आणखी दुसऱ्या भागामध्ये आपण एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येची ट्रिक पाहणार आहोत. एकक स्थानी 5. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या भागात सगळ्याच संख्यांचे वर्ग काढण्याची ट्रिक थोडीशी मोठी आहे, ती बघू. ही ट्रिक ह्याच्यापेक्षा सोपी आहे. ओके, चला आता थांबतोय. आणि जर तुम्हाला एकत्र भाग बघायचे असतील तर तोही भाग आपण चॅनलवर दिलेला आहे. ठीक आहे, चला गुड डे, बाय.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.